माझ्या मागे लय लफडे. याची बायको पळून गेली, त्यांनी त्याचा बांध कोरला, यांनी याच्या उडदातून गाडी घातली. चला सरपंच मिठाय. अरे लय टेन्शन आहे बेटा माझ्या डोक्याला, काय सांगायचे तुला आता. आणि मला आहे ना तुला सांगतो, सकाळी ना अर्धीशी टाकल्याशी तो माझ्या डोकंच काही चलत नाही हो. काय काय आहे सरपंच पदाला चाटी तो, काय उपयोग नाही तुला सांगतो. बरं बरं ठीक आहे, येतो तुझ्याकडे बी येतो. ऐक ना, अरे मी बसलो थोडा रिलॅक्समध्ये, येतो या कधी. तुला लयच अडचण आहे का? बरं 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 चालतंय चालतंय, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. बरं बरं ठेवतो ठेवतो. हां ठेव. काय रे
सरपंच रहिवासी पाहिजे होता.
रवेश पाहिजे होता? अरे बापाला विचारून ये ना मतदान कोणाला दिले काय, आणि रहिवासी मागा निघला.
सरपंच अर्जंट होतं जरा.
तुला काय सांगितलंय? काय बापाला विचारून दे मतदान कोणाला केलंय. थोबाड घेऊन निघला माझ्याकडं. निवडणुकीच्या टायमाला बोंबलं झेंडाचा एकाचे दहा रुपयाचा एकाला मतदान करताना आता रहिवासी मागा निघला. तो बाप काय बोलला निवडणुकीच्या टायमाला त्याला विचार. ठीक आहे दोन
हा, येडे घालू घालू पाय मोडायची बारी होय.
कायमचेच राडे चालू आहे बेटा.
एवढं गाव दळबद्री असतं की.
अरे गावाच्या बाहेर राहतात ना, यांना काय देन काही कळतच नाही काही. हा रे बाकी कोणी बोल ना काही. ए तू सेम आहेस ना जरा?
आहे ना शाना, आहे ना.
हा मग हे पोरं तो मोर घातले का?
मी मोडे घातले, वावराचं पार खाली वा वाटोळं झालंय त्याच्यामुळं.
हा वावराचं वाटलं होतं का वाड्याने वावरात का?
मग आता आम्ही वावर ठोवा का नाही काही?
हा वावर कुठं तू उचलून गेले काय कोणी?
वावर वाहून चालले फार खाली, फार चांड्यान फिंड्यान फुटले.
हा अरे तू जरा समजदारपणा घे. हे पोरला मोर घातलं, तू उलट आडमुठपणा करतो का तू?
असं तुम्हाला याच्याकरता सरपंच केलं काय?
हा असं मला तू आडा बोलतो का?
सरपंच याच्याकरता केलं आमचे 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 वावर घालायमुळे केलं काय सरपंच तुम्हाला?
नाही नाही मला तू आडा बोलतो का? असं तुला सांगू का?
हा
अरे रमेशा तू हे पोर ह्यांना तू उलट दापा, तुला मी तर लय शहाणा समजत होतो.
नाही नाही,
हा तू त्या पोराला मोर घालतो का?
दापायला आता त्यांना दापतो मी. आमच्या वावराचं भरपाई करून द्या तुम्ही.
बर बर काय असेल ते बघू.
तुम्ही काढले वाड्यात वावर. काय म्हणलं ते?
ते म्हणलं बापा बोला तरच देतो, नाही तर देत नाही.
घेत नाही म्हणजे त्याच्या थांब, त्याच्याकडे बघतच मी.
काय लावतो ना मी बघ.
रे बाबा.
काय? ए, अजिबात पण गोळा तुम्हाला सांगतो, टट्टे करायचं नाही कोणी.
हा?
हो, कोण काय करताय ते
यायला काय बोलायचं झाली बाई?
काय बोलतो मी?
हा?
रमेशा तुला मी एकदा सांगतो, त्या गाव नीट गेलेलं आहे, तुम्हाला मोर घाट नाही.
बर,
हा सारखं लावला तिथं अजिबात पण थांबायचं नाही.
ते वा वावराची वावराची सोय करायची, वावराची सोय करायची, त्या वावर वाहून गेले ती.
काय अजिबात थांबा, अजिबात बोलायचं नाही.
तुम्ही वाड्यात वावर काढले ते.
चला निघा तुम्ही, वावर निघा निघा तुम्ही, चला इकडून निघा, चला निघा
वाड्यात वावर आहेत वाड्यात. निघा चला.
बर, याच्याकरता याच्याकरता केलं काय सरपंच?
निघा निघा. बघू काय संधी, तुम्ही निघा.
हा, याच्याकरता सरपंच आमचे पोरं पोरं चढून
तुम्हाला काय सांगतो, तुम्ही निघा, ना थांबायचं नाही कोणी. निघा निघा.
हा, बघू बघू चला बघू तुम्हाला काय then दाखवतो.
बर जाऊ जाऊ बघू बघू बघू.
काय तुम्हाला काय then दाखवतो काय ती तुला सरपंच आहे काय तुला तीच दाखवून देतो.
वावर वावर वावरात करून द्यायचे तुम्ही.
निघा इथून. हा बघतो तुम्हाला काय.
तुम्ही जा जा तुम्ही इथून जा लवकर.
आणि आम्ही चुकून त्याला फोडून देता
बर बर बघू कोणची घरचा काय आहे का?
चला काका चला.
देता फोडून.
अरे नाही नाही कधी झालं काय कुबळ भांडणं याचा बाण ठोपितान याची गाडी आडितान तुमचे कायम ते राडे का रे?
समजा वावरात जाणार ती काय आमच्या इकडे गेलेच वावर.
हा? निघा
जा लवकर जा.
बघायचं याचं त्याला सरपंच केलं ना आमचं केलं.
काय मेहरबानी केली नाही तुम्ही सरपंच करून त्याला.
निघा. हे खाणार तुम्ही.
हो काका चला राव तुम्ही चला बघू आपण चला चला
चला याच्याकडे बघू आपण.
आज थांबायचं नाही तुम्हाला सांगतो.
चला ना तुम्ही. अहो चला चला ना तुम्ही.
आपण चला तुम्ही ऐका
वावर विकून तर तुला नीटच करीन मग.
अरे गावाला नीट केलेलं आहे मी, तू मला काय नीट करतो गाचपण्या?
आमचं आमची माय घाला ना तुला सरपंच केलं काय मार माझ्याने बोलत तू एवढा फरानी खांदा रे खांदा तुला नीटच करतो.
निघ इथं अजिबात थांबायचं नाही. खांदा रे खांदा, बघू काय कोण काय करतोय. निघ निघ इथून निघ.
चला चला जाऊन द्या, जाऊन द्या.
चला काका चला तुम्ही चला चला तुम्ही तुम्ही बघू राव चला चला राव तुम्ही
बघू आपण, बघू याच्याकडे बघू. मला काय करायची ऐका आपण.
याची बघतच मी तर
एक बार चुकी झाली मग काय होईल, दुसऱ्या बारची याच्याकडे बघू.
आपण दगड घालून इकडे पीठ टाकायचे फोडून दिमाग करतो.
हा.
चला राव काका तुम्ही
याला मतदान करून तुम्हाला आखली तरी पाहिजे पिठा काय याला मतदान करून काही उपयोग आहे का?
अहो, आता एक एकदा चूक झाली,
जाऊन द्या आपण नंतर दुसरं करू आपण
काय झाला का उपयोग याला मतदान करून?
पुढच्या पंचवार्षिकला बघू ना.
बघू. हा
हे लय शेपरलाय सरपंच
फाटक्या भोकाचं कोणी
चला
आता.
काढलं सकाळला
जाऊन दे चला
हे काय असतंय.
नासक्या जाऊन कोणी काढलं
चला चला आता
चला तुम्ही चला
सरळ कोणी काढली आणली त्याला मतदान करा आणि त्याला सरपंच करा त्याला रगड वावराचं वाटोळे झालं फार.
राव तुम्ही जाऊन द्या आपण बघू नंतर चला.
चला बघू, थंड घ्या उलस.
अरे बघू कवर बघू.
जीवन हे रानातल्या गाच म्हणायला आकलीच नाही राव.
हम्म?
काय होणं यांचे काय होणं भांडणं असतात का हो अभि?
गाव आपलं गावला येड शेण आहे काय ते?
नाही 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 पण हे लोक आहे ना गावाच्या बाहेर राहते ना, यांना आकलीच नाही तुम्हाला सांगतो.
हं? हम्म.
कधी यांचे भांडणं चालू राव. काय
काय त्याच्या सरपंच करून सुद्धा फायदा नाही गावात.
काय उपयोग नाही रे, यांना आकलीच नाही रे.
तुला काय अक्कल आहे हा?
गाचपान कुठून आलं रे? ए पिस्तुऱ्या कुठून आला रे तू?
पिस्तुल्या पिस्तूल नको करू. मी तुझी पिऊन आला का तेच हाटला तर मी पिऊन आलोय.
हा. असं का?
हा
अरे सर गाव नीट केलेलं आहे मी, आणि तुम्हाला तू मी बोलतो का?
नाही तू असा सरपंच आहे का?
आणि नाही नाही कुठे मतदान केलं तुझ्या बाबापणी?
तुम्हाला अक्कल शिकाय निघला का?
कुठं गेलं म्हणजे?
हा तू एवढा रुबाबान बोलतो रे.
ऐक तुला सांग जीवन
हा
तू आहे ना.
यालाय ना जीव ते त्या पोराचं रहिवासी देऊन टाक चल.
हा बर. आणि एवढ्या रुबाबात बोलून
हा जिरली की नाही?
काय जिरली म्हणतो?
हा
अरे जीवन मी सरपंच आहे तोपर्यंत याला रहिवासी भेटलं नाही पाहिजे, तुला सांगतो.
हम्म?
काय अजिबात रहिवासी द्यायचं नाही, बघू
रहिवाशी कधी देईन मी त्याला? अगोदर म्हणलो होतो
नाही का द्यायचं?
नाही देत. तुला काय करायचं ना करून घे,
नाही द्यायचं?
कुठं जायचं ना कोणत्या कोर्टा कचेरी कुठं लढ,
मी जोपर्यंत सरपंच आहे तोपर्यंत नाहीच मिळून देत. माझी खुर्ची लाव बघ.
अरे मी बघ तू कशी मी खो मशी.
अरे तहसीलदार फिसलदार हे सरे माझ्या खिशेत येत, मी साऱ्याला फोन लावतो.
अरे मी अरे मी बघतो कशी मी ठोकायची तर.
काय हा तू
हा तहसीलदार तू म्हणाला लेखी दे
कुणाला कसा फसा टाकायची आम्हाला विचार.
तुला का अरे तुला लेखी नाही काहीच नाही, चल निघ तू.
लेखी लेखी दे लेखी. हा रहिवाशी देत नाही म्हणून लेखी देतो का नाही तू?
हा तू मला अरे करे बोलतो का?
हा रहिवाशी देत नाही पोराला तू?
अरे तो बाप मला अजून अरे करे बोलला नाही, तू अरे करे बोलतो मला
नाही नाही तू आईस त्या लायकीचं चल.
असं का?
हा रहिवाशी आणायला आल्याला पोराला म्हणतो तुझ्या बापाला चार मतदान
तू जरा जिरितोस थांब.
कुठं त्याच्या बापाने मतदान केलं आम्हाला?
कोणाला केलं तुला? नाही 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 आता सरपंच तुला याच्यासाठी निवडीला का सरपंच?
ए तुम्ही काय मतदान केलेलं नाही, तुमचा बोलायचा काय अधिकार येत नाही मला.
अधिकार नाही म्हणजे आमच्या बापाने मतदान केलं रहिवाशी दी तू.
हा बापाने तर दुसऱ्याला मतदान केलंय म्हणून तर तुला हे नडतंय.
नडतो नाही नाही तू मला कोऱ्या कागदावर लिहून दी, मी रहिवाशी
हा काय नाही
रहिवासी भेटत नाही
देत नाही,
कोऱ्या कागदावर
जा,
मी बघतो काय तू लिहून देतो का नाही?
नाही काहीच नाही, चल सुट तू. हा नाही लिहून देत.
नाही नाही कुठं जायचं आमदार किती जा तिकडं कुठं जा कोर्टात जा तरी भेटत नाही.
अरे तहसीलदार हे मंत्री फिंत्री सरे माया खिशेत येत आणि तू
असं का?
हा
गाचपर्या माया संग नादा लागला. तू तो जर तुला नाही नीट केलं तर मला हे सरपंच दादा मत नाही.
हा आणि आता आहे ना माझ्या घरी रेकॉर्डिंग घे, रेकॉर्डिंग मी बघतोय.
अरे तुझा रेकाडी फेकाडी काय नाही काय.
कॅमेरा घेऊन जा,
हा चल तुला
न्यूजला देऊन टाक जा.
अरे अरे मंत्री बोल माझ्या हाती माहिती तुला.
कशी ठोकायची मी बघतो. चल निघ. हा तो मंत्री बघतो, तो मंत्री माझ्या याच्यात घे.
हा बघून मग आता. अरे रेकाडिंग फेकाडिंग ना मग खिशेत जीवन हे काय म्हणतो रेकॉर्डिंग रेकॉर्डिंग काय तुला सांगतो मी आहे ना, हे निवडणूक निवडणूक लढली कशामुळे, फक्त मला हे गाव नीट करायचं होतं, त्याच्यामुळे मला काय मोर उभा राहायचं नाही काय नाही, मला फक्त हे गाव सरळ करायचं होतं, त्याच्यामुळे मी सरपंच झालतो.
हम्म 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 हम्म.
पण यांचला ना यांचा काटाच बसितो काय
अजून एक वर्षात तुम्ही यांचा कार्यक्रम करणार म्हणायचं.
मी म्हणतो शंभर टक्के करतो रे.
त्यांचा कार्यक्रम झाला तुमचा कार्यक्रम झाला मग काय करायचं?
काय अरे मी म्हणतो मला मोर उभा राहायचंच नाही, पण यांना आहे ना यांना दाखवून देतो सरपंच काय, यांना नीटच करतो काय.
नाही मग आमच्या पत्रवाळ्या पार पालत्या करायचं तुम्हाला.
अरे ते नंतर पाहून घेऊ रे, काय नंतर पाहू ते.
हा आम्ही जग मारली तुमच्या संग इथं हिंडून हिंडून तिकडे इकडे जा तिकडे जा,
अरे तू ऐकून घे, मोरच मोरच मार्गदर्शन मी देईन तुला, तू नको घाबरू.
काय मार्गदर्शन नाही.
काय ते नंतर मी पाहिन.
आता आम्ही काय आम्ही काय करायचं?
अरे मी तुला सोय लावीन हे राय, तू नको का आताच मोरच पाहू पाहू भविष्य लगेच.
आमचे नक्षत्र पालथी केली तुम्ही.
काय होत नाही, तू घाबरू नको, मी आहे तोपर्यंत.
घाबरा सरपंच तुम्ही गेले
काय अरे मी जीवन आहे तोपर्यंत तुला काय देखा लागून देत नाही कुठे. चाल
ते निघा तुम्ही, मला नाही यायचं कुठे. ते तुझ्या फायलीन ते आहेत ना, मी तुझ्या ताब्यात देऊन टाकतो.
काय बर नाही तरी तू काय कोणत्या कामात आहेस रे?
काय कामाचं आहे म्हणजे?
काय तुझ्या जो कागदपत्र दिले, तू एक कागद इकडे आणि एक कागद तिकडे, इथं पाडा आणि तिथं पाडा, कागद कुठे पडला माझ्याकडून, बसला मध्येच पियत.
हम्म.
हा अरे आता एक फोन जर केला तर दहा पोराची रांग लावीन पिये व्हायला, माहिती काय?
हा. फोन येत ना तू ये ते घेऊन ये.
अरे लगेच आणि चल ते ए चल ते ते माझ्या रेकॉर्ड दि माझ्या ताब्यात आणि चल चल जा, तुला जिकडे जायचं तिकडे चल.
हे जीवन आता त्यावर बोट नाही राहून देईल सरपंचाला. हम्म. अरे नुसती वाय वाय करतस तू यात काय नाही, हा जीव नाही एवढा माहितीये का, मरशील.
काय तुला काय सांगतोय तू तू निघ आणि ते मायाला दप्तर माझ्या हातात दी, चल फायली बिली तू निघ.
हम्म. अरे नुसतं टॉय टॉय करतस अख्ख्या गावात, नुसतं एकाला तरी दम दिलास का?
काय अजिबात तू टक टक करू नको, निघ तू.
नुसतं बोलून दिली जा गेलस.
हा निघ.
यायला असले किती काय येते आणि किती कल्याण झालं चांगलं.
ए जाय रे, काय नाही तरी असले गाचपणा सांभाळून मला तर कटाळा आलेला आहे.
नमस्कार सरपंच, निघा तुम्ही. कोणाला मला का म्हणतो तू
बरं निघ चल,
सरपंच किती जीव अर्थ दोन मिनिट बेटे तू काय
लगेच निघ तू. तुला एक तासात पाय दहा पोराची लाईन लावतो माझ्या मोरून, बघ ना मग.
एक सुद्धा उभा राहत नाही त्या तो पत्रावळी आता माहिती आम्हाला माहिती.
निघ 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 चल,
तुला हे काय दिलं तरी कमी इकडे भरतील तरी काम होतील त्याच्या आले हे दररोज दोन पगार तिकडे काय कर पगार द्यायची ते पगार देऊन टाक दोन महिन्याचा देत नाही का?
निघ निघ चल, निघ लगेच निघ. पगार नाही फिगार नाही तुला, तुला सांगितलं ना निघ निघ, मागं बघू नको चल.
नाही तर काय काय आम्हाला माहिती चांगलं.